नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत मेथी पिठलं. मान्सूनमध्ये ही स्पेशल रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी झटपट, चटपटीत आणि चमचमीत होते. अगदीच कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्येही मेथी पिठलं रेडी होते. हे तुम्ही गरमागरम भातासोबत एन्जॉय करू शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत. ऑल इन वन he recipe आहे. पावसोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही खा, खूप भारी भन्नाट लागते. अशी मेथी पिठलं 2 in 1 he recipe आहे. म्हणजे अगदी भाजी आणि डाळ वगैरे करायची गरज नाही. हे पिठलं केलं आणि मेथी वेगळी करायची गरज नाही. अगदी पिठल्याच्या स्टार्टिंगलाच आपण मेथी फ्राय करायची आहे, म्हणजे आपलं मेथी पिठलं रेडी होतं. अगदी जुनी रेसिपी आहे, काही काळानुसार ही मागे पडलेली, तर आपण आता परत रिव्हील करूया मेथी पिठलं. झटपट ही मेथी पिठलं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी स्वच्छ धुतलेली मेथी, बारीक कापून घ्यायची आहे. रफली कापली तरी चालेल. बस त्याची पानं आणि देठं वेगळे करायचे. देठं घ्यायची आपल्याला कवळे. आता इथं 2 वाटी मेथी आहे निवडून स्वच्छ धुवून घेतलेली, तर 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो रफली लांब लांब कापलेला आहे, मी स्लाईस करून घेतला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या जे ठेचून घेतलेल्या आहेत, कापल्या नाही, ठेचून घेतल्या. 5-6 लसूण पाकळ्यासुद्धा आहेत मोठ्या, त्यासुद्धा मी ठेचून घेतल्या आणि कडीपत्त्याचे पानं 5-6. बेसिक मसाले आहेत लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ चवीनुसार. आता बघूया कृती. आता कृतीमध्ये इथं मी पॅन स्वच्छ धुवून त्याला गरम केल्यावरती त्याच्यामध्ये टाकलं 2 ते 3 चमचे तेल. तेल इथं थोडं जास्त लागतं कारण की चमचमीत हवं आणि चटपटीतही हवं, तर थोडंसं तेल जास्त लागणार आहे. बेसन किंवा पिठलं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोहरी. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे मी दाखवले नाही. मोहरी आणि जीर तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालतील. तर इथं मोहरी मस्त तडतडली, मस्त फुलली की खमंग फोडणी बसते, त्यामुळे मोहरी कच्ची नाही ठेवायची. मस्त तडतडली की लगेच टाकलं आपले जिरे आणि कढीपत्त्याचे पानं. इथं कढीपत्ता वेगळा काढून टाकू नये, त्यामुळे कढीपत्त्याचे पानं कधीही तोडून टाकायचे. म्हणजे काय होतं की ते काढल्या जात नाही, तोडून टाकलं तर इंटेक होतं. आता छान कढीपत्ता जसं फुलला किंवा तडतडला की लगेच टाकलं आपण ठेचलेला लसूण आणि मिरच्या. आता इथं तुम्ही ठेचाही घेऊ शकता, ठेचाची लिंकसुद्धा मी देईल, ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ठेचा कसा बनवायचा लास्ट 2 इयर आधी मी शेअर केलेलं तुमच्यासोबत, किंवा मालवणी मसाल्याची क्यूबसुद्धा इथं तुम्ही वापरू शकता, तीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जाऊन नक्की चेक करा दोघे लिंक. आता जसं लसूण आणि मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की लगेच टाकला आपला कांदा. आता जसं मी म्हटलं की कांदा कसाही तुम्ही कापू शकता, बारीक लांब आवडीनुसार. आता इथं थोडीशी मी हिंग टाकली, कारण की इथं मी ओवा नाही वापरणार आहे. ओवा का नाही वापरणार, कारण की इथं मेथी आहे, त्यामुळे मी ओवा अवॉइड केलेला आहे, म्हणून थोडीशी हिंग टाकायची.
पाव चमचा म्हटलं तरी चालेल हिंग. आता माझ्या अगदी बोलता बोलताच तोंडाला पाणी आलं, इतकी छान टेस्टी होते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि अगदी साधी सोपी आहे, कोणीही बनवू शकते इतकी साधी सोपी रेसिपी. आणि तुम्ही बघितलं की ते कमी साहित्य लागतं. कांदा हलकासा गुलाबी होत आला हिंग टाकल्यानंतर की लगेच टाकले आपले सुके मसाले, म्हणजे हळद, लाल तिखट आणि मीठ. मीठ चवीनुसार घ्यायचं. मी इथं अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली. आता ते छान परतून झाले की लगेच टाकली आपली स्वच्छ धुवून बारीक कापलेली मेथी. आता मेथी इथं जसं मी म्हटलं की 2 वाटी मेथी, पण जसंही फ्राय होईल तसंही कमी होईल साईजमध्ये. तर हे बघा, ही आकसते मेथी. कोणतीही भाजी, हिरवी भाजीपाला म्हणा, ते आकसतात, म्हणजेच त्याचं पाणी जेव्हा रिड्यूस होतं तेव्हा ते आपले साईजच्या अनुसार अर्ध्यापेक्षाही कमी होतात. तर आता छान अशी परतून घ्यायची. मीडियम फ्लेम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही फ्लेम. छानपैकी ओपन गॅसवरतीच, म्हणजे ओपन भांड्यातच ही फ्राय करायची. झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण ठेवल्याने काय होतं की कडू होते, जितकी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कडवटपणा त्याच्यात येतो. त्यामुळे झाकण ठेवायचे नाही, ह्याला स्टीम नाही करायचं आपल्याला, जस्ट परतून घ्यायची आहे मेथी. तर आता अगदी 2 ते 3 मिनटं लागतात मेथी छान फ्राय व्हायला. अगदी जसं त्याच्यातलं पाणी सुकलं म्हणजे फ्राय झाली मेथी की लगेच आपल्याला बेसन ॲड करायचं. आता बेसन कसं ॲड करायचं, सुकं नाही ॲड करायचं. जसं आपण भजीला घोल करतो, म्हणजेच पाणी ॲड करून जसं आपण कालून घेतो लम्प्स फ्री, तसंच अगदी जसं आपण भजीला पाणी टाकून बेसन मिक्स करतो अगदी तसंच. त्याच्यात काही टाकायचं नाही, नुसतं पाण्यामध्ये बेसन जे आहे ते कालून घ्यायचं, ते ॲड करायचं. नुसते सुक्कं पीठ टाकू नका, कारण की लम्प्स होतील किंवा गाठी होतील. त्यामुळे बघा, मी इथे 1 ग्लास पाण्यामध्ये जे 1 वाटी पीठ होतं ते छान बॅटर मिक्स करून घेतलं आणि ते ॲड केलं. आता इथं फ्लेम मीडियमच आहे जसं मी म्हटलं, आणि ह्याच्यात टाकायचं गरम पाणी आवश्यकतानुसार. आता तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी इथं ॲड करू शकता. हे आपण जास्त पातळी बनवू शकतो, अगदी सुकंही बनवू शकतो, आपल्या आवडीवरती आहे. आता मी इथं मीडियम ठेवणार आहे, हे मी भातासोबत खाणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी मीडियम मी ह्याचं थिकनेस ठेवणार आहे. तर आता ते सुद्धा मी तुम्हाला इथं ट्रिक दाखवणार आहे की बरेच वेळा काय होतं की आपण पातळ तर करतो बेसन, बट जेव्हा जसं जसं ते शिजतं तसं तसं ते आळतं, म्हणजेच आटत राहतं किंवा ते घट्ट होतं, सुकतं. तर ही मिस्टेक होते बऱ्याच वेळा की आपण मग पाणी ॲड करतो गरम करताना आणि मग त्याची चव बिघडते. इथं एकदाच आपल्याला जे काही पाणी आहे ते झाकण ठेवायच्या आधीच ॲड करायचं आहे, जितकं हवं तितकं. छान याला मी फ्राय केलं, हे आटत गेलं, फ्राय करत गेले, म्हणजे बेसन छान एक 50% इथं शिजतं. जसं आपण पाणी टाकत ह्याला फ्राय करत गेलो ना, थोडं थोडं परत पाणी टाकलं म्हणजे टोटल इथं मला लागले 2 ग्लास पाणी. 1 ग्लास पाणी मी बेसन मिक्स करताना टाकलं पीठ, आणि 1 ग्लास पाणी मी अर्धा अर्धा करून दोनदा टाकलं गरम पाणी. आता इथं लॉक करायचं आपल्याला हे थिकनेस, त्याच्यावरती टाकायचं 1 चमचा कच्चं तेल, तसं तुम्हाला आता मी दाखवलं. झाकण ठेवायचं तेल टाकल्यावरती, जसं आपण तूप टाकतो बिर्याणीवरती तसंच अगदी 1 चमचा कच्चं तेल. कच्चं तेल म्हणजे तुम्ही जो कोणताही कुकिंग ऑइल वापरत असाल ते 1 चमचा घेऊन वरून टाकायचं. गरम वगैरे करायची काही गरज नाही तेलाची. झाकण ठेवायचं अगदी 7-8 मिनटाला झाकण ठेवायचं. 8व्या मिनटाला आपण झाकण उघडून बघूया. हे बघा किती छान रटरट शिजत आहे बेसन, अजिबात कच्चं नाही, अजिबात तुमच्या पोटाला काही वेदना होणार नाही या पिठल्याने, कारण की मस्तपैकी रटरट शिजलेलं आहे बेसन. आता याला आपण स्टर करूया. तुम्ही बघू शकता थिकनेस, ज्या स्टेजला आपण थिकनेस सोडलेली त्या स्टेजला थिकनेस आहे, अजिबात घट्ट किंवा आटलेलं नाही आपलं पिठलं. तर आवडले ना हे टिप आणि हे ट्रिक तर नक्की फॉलो करा. आता तुम्हाला ह्याच पद्धतीने तुम्हाला सुक्कं बेसन करायचं असेल तेही करपू नये, त्याच्यासाठी सुद्धा सेम ट्रिक आहे. कच्चं तेल 1 चमचा झाकण ठेवायच्या अगोदर टाकायचं. आता परत ह्याला मी 2 मिनटं ठेवलेलं झाकण लावून आणि कोथिंबीर ॲड केली नंतर 2 मिनटानंतर, म्हणजे अगदी 2 मिनटं मी झाकण ठेवलं आणि मग त्यात कोथिंबीर कापेपर्यंत मग कोथिंबीर ॲड केली झाकण उघडून, आणि आता परत 1 मिनटासाठी प्लेट वगैरे घेईपर्यंत त्याला ठेवते. म्हणजे एकूण हे 10 मिनटात आपलं पिठलं जे आहे ते रेडी होतं. आवडलं असेल हे मेथी पिठलं अगदी 10 मिनटात होणार, अगदी झटपट आणि चटपटीत आणि चमचमीत, तर नक्की ह्या पावसामध्ये मेथी पिठलं आणि भात करून बघा. अगदी मला तरी फेवरेट आहे, मला चपातीसोबतही आवडतं, पण स्पेशली धोधो पाऊस पडत असताना पिठलं भात खाताना मेथी पिठलंही एकदा करा, खूप आवडेल. आवडली असेल ही रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की हे सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. आणि रेसिपी ट्राय नक्की करा आणि कमेंट करून कळवा की कशी झाली ती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल झाला असेल तर शेअर नक्की करा सगळ्यांसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.